काही दिवसांपूर्वी आलेला ब्रेन स्ट्रोक आणि पॅरालिसिसचा अटॅक… कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये मोठ्या धडपडीने ऑपरेशन झाले. डॉक्टरांनी आशेचा किरण दाखवला… पण हा प्रवास इतक्यावर थांबला नाही. ऑपरेशन यशस्वी झालं… कारण लाखो सर्वधर्मीय लोकांनी एकत्र प्रार्थना केली. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळे एकत्र आले आणि देवानी प्रार्थना ऐकली. आज तेजस जिवंत आहे… पण प्रश्न आहे उपचारांच्या प्रचंड खर्चाचा. जवळपास 30 लाख रुपयांचा डोंगर त्याच्या कुटुंबापुढे उभा आहे. वडील जागेवर आहेत… आई वृद्ध आणि अशक्त आहे… घरात हातावर पोट असणारी परिस्थिती आणि दुसरीकडे हॉस्पिटलचा वाढता खर्च. मित्रांनो, आयुष्यभर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा तेजस आज स्वतःच्या चेहऱ्यावर हसू परत आणण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आधाराची वाट बघतोय. आपली छोटीशी मदत तेजसच्या आयुष्याला नवी उभारी देऊ शकते. हसणारा तेजस आज मृत्यूवर मात करून जगण्यासाठी झगडतोय आणि त्याला वाचवण्यासाठी तुमची साथ अत्यंत आवश्यक आहे.
आईच्या नात्याने हात जोडून विनंती करते की माझा मुलगा तेजस हा हॉस्पिटलमध्ये खूप दिवस आजारी आहे, तर त्याच्या ऑपरेशनसाठी पैशाची गरज आहे. तर तातडीने हात जोडून मी विनंती करते की तातडीने त्याला खूप तुमच्या ऐपतीप्रमाणे थोडीशी मदत होईल ही माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी खूप मला महत्त्वाची आहे. आणि त्याला आजार पण खूप आहे, तर मला ते पावत पण नाही आहे. तर मी हात जोडून विनंती करते की ह्याच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी मदत होईल तुमच्याकडून, ही माझी अपेक्षा आहे.
प्रिय मित्रांनो, नमस्कार. आमचा मित्र तेजस राणे हा काही महिन्यांपासून आजाराशी झुंजतो आहे. आता त्याला ऑपरेशन करावं लागणार असून त्याच्यासाठी त्याला मोठ्या प्रमाणात पैशांची गरज आहे. तेजस हा खूप चांगला मित्र आहे. त्याला पुन्हा पूर्वीसारखं बघायला आम्हाला सगळ्यांची मदत हवी आहे. तुमच्या छोट्याशा मदतीने त्याला मोठा आधार मिळेल. कृपया हा संदेश इतरांपर्यंत पोचवा आणि त्याला मदत करा. एकत्र येऊन त्याच्या आयुष्यासाठी उभं राहूया. धन्यवाद.